नमस्कार, मी Deepak kedar आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो दुखनमध्ये.
नमस्कार.
आजचा आपला एपिसोडचा विषय आहे सिम्पिंग. मराठीत सांगायचं झालं तर ना, आत्मसन्मान कशाला म्हणतात, त्याचा अर्थ काय, त्याच्याशी काही संबंध नसणारी लोक आज आपल्या सोबत आहे आणि त्यांची ओळख करून द्यावी लागणार आहे. म्हणजे प्रत्येक म्हणजे प्रत्येक मुलीच्या फ्रेंड लिस्ट मध्ये आढळणारा Sumit Jain आपल्या सोबत आहे. नाही करणार आहे ती एक्सेप्ट, नको करूस, इथूनच सांगतोय तुला बरं. आणि आता हे आमचे सिग्मा मेल जे आपल्या सोशल मीडियाच्या स्टोरीला कपलची रील टाकून आपणही रिलेशनशिप मध्ये आहो असं भासवतात.
हा.
आधीला फोन लावू का?
अरे कस्टमर केअर वाले असतात ते.
त्यांचीच बहीण आहे. दादा, तू बोल रे,
त्याची बाई
तुझी तुझी आई
तू बोल, तू बोल.
मी मी मी
माझी कोण लागते सांगू का?
मुली सिम्पिंग करतात का मला हेच समजत नाहीये.
हा ना.
तुम्हाला गरज लागते?
हम इशारा भी कर देते हैं और किसी को पता भी नहीं चलता.
बर.
ओ भाई,
बर बर इशारा इशारा द्यायला नको जास्ती.
कातील, सबसे कातील.
गौतमी पाटील.
हा.
हा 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 ठीक आहे. अशा आपल्यासोबत Priyanka Chavan आहेत आणि म्हणजे डोंबिवलीचे सीएनजी भाऊ हा Nikhil Gangurde आज आपल्या सोबत आहेत.
हा हा
हा मला तर एकदम निष्पाप चेहऱ्याचा पोरगा वाटतोय हा, पण सिम्पिंगच्या एपिसोडला काय
वा वा.
हा निष्पाप.
दिसतोय बाई चेहऱ्याने.
आहे मी भाई, आहे.
नक्की ना?
आहे आहे बाई आहे.
नाही असेल आता काय.
तू तू जा बघणार आहे, ती नाही करणार एक्सेप्ट तरी असं तू जाऊ दे, शेर घे पहिला. हा तू पहिला शेर घे, जाऊ दे, असू दे.
होऊन जाऊ दे, होऊन जाऊ दे.
हा होऊन जाऊ दे, होऊन जाऊ दे.
होऊन जाऊ दे.
आणि पहिले
मुलींना कसे मेसेज केले पाहिजेत, गहन विषय,
हम्म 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 हम्म
काय?
गहन विषय.
हम्म
मी प्रयत्न करतो तुम्हाला सांगायचा, तुम्हाला बघा जमतंय का शेरामार्फत काही कळायला.
हम्म हम्म
बाकी रिज नावाची पण गोष्ट असते काहीतरी. शेर असा आहे
हम्म
हम्म.
की काल तुला मी आणली बाली, जपून तू ती ठेवलीस का?
बर.
मस्त.
वा सुमितराव, how thoughtful of you.
हा,
म्हणजे पण मंगळवारच्या बाजारातून तर नाही आली ना की सौ का तीन सौ का तीन सौ का तीन वाली? आ असं.
असू शकतं.
हे बघ, मर्द अपनी पसंदीदा औरत के लिए खर्च करता है.
हम्म बरं फोन बघू मग.
दाखव दाखवतो ना, दाखवतो ना.
ठीक आहे मग शेअर घे मग.
हा ठीक आहे.
हा सांगू नको जास्त जण.
बरं, शेर असा आहे की काल तुला मी आणली बाली, जपून तू ती ठेवलीस का?
हा हा हम्म
कानात तुझ्या शोभत होती, काढून तू ती ठेवलीस का?
हम्म
का?
विचारतोय ना तिला.
अच्छा अच्छा अच्छा
अच्छा,
काल तुला मी आणली बाली, जपून तू ती ठेवलीस का? कानात तुझ्या शोभत होती, काढून तू ती ठेवलीस का? आणि नाही लागत, आणि नाही लागत, आणि नाही लागत कारण मजला तुला मेसेज वरती छळताना,
हम्म
बर.
आणि नाही लागत कारण मजला तुला मेसेज वरती छळताना, सहज तुझी आठवण आली, सांग सखे तू जेवलीस का?
वा वा वा.
ब्लॉक झाला असेल आतापर्यंत.
वा.
नंबर कोणी मागितला होता?
तुमच्या दोघांचं काय चालू आहे?
हा, न- नाही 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 नाही.
नाही ना? हा हा पण तरी प्रेक्षकांना लक्षात आलं असेल की वातावरण कसं खेळीमेळीचं असलं पाहिजे, असं हा असं नाही,
अरे हा
असं नाही,
हा तसं नसलं पाहिजे.
मग असं <laughs> नाही, तसं नाही.
तू लक्ष कर, तू बोल.
येस, हा
हा, दुर्लक्ष करूया.
अरे मग तुम्ही दिवसभर काय केलंय आणि ते पण जेवलीस का? अरे विचारायला भरपूर जण आहेत रे.
खरंय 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 खरंय.
बरोबर. असं काय नुसतं जेवलीस का बघून काय करायचं ना.
हा तेही
मग
हा
हा बरोबर आहे, बरोबर आहे. पण आता आपण पुढच्या शेरकडे वळूया. म्हणजे आपला सिग्मा मेल Sumedh Bansode याला मी विनंती करेल की त्याने
हा इंद्रा the tiger.
Tiger tiger टायगर सुटलाय जरा.
tiger आहे
टायगर
हा, टायगर आहे. बर बर, शेर घेतो, शेर घेतो की नाव माझं वासू आहे, डीपी तुझा दासू आहे.
ठीक आहे, ठीक आहे. येस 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 हा हा
है, है.
हा
नाव माझं वासू आहे, डीपी तुझा दासू आहे.
हम्म
आई सोबत फोटो टाकलाय, की आई सोबत फोटो टाकलाय, बघून घे तुझी सासू आहे,
हम्म हम्म
अरे वा वा,
वाह वाह.
बघून घे तुझी सासू आहे.
वा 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 वा.
मुलींना प्रभावी व्यक्तिमत्व असलेली लोक आवडतात.
खरंय.
Girls love dominant guys.
एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड. हाडं खाता येत नाही म्हणून बोनलेस करणारा हा हा डॉमिनंट.
अरे हा फक्त सूप पितो रे, हा मला बोलणार आता. तू घे पुढे.
दात किडलाय माझा म्हणून सूप पितो.
दात नाही किडलाय,
डाएट, लिक्विड डाएट
त्याचं डोकं सुद्धा किडलंय,
दात नाही किडलाय,
सांगितलंय मला,
त्याचं डोकं सुद्धा किडलंय.
मग मी बोलू नाही शकत, पण दात नाही किडलाय.
लिक्विड डाएट सांगितलंय मला डेंटिस्टने.
हा हा पुढचा शेर घेऊया आपण, पुढचा शेर.
अरे तूच आहेस, तूच आहेस.
बर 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 घेतो मी, घेतो.
नाही घ्यायचंय का?
जुनी आठवण आहे माझी आणि नाही घ्यावं लागेल आता मला, घ्यावं लागेल. आणि हा हा येस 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 हा तर मी शेर घेतो.
पेमेंट पेमेंट मिळाले.
सिरियस सिरियस हा हा आठव माझे मेसेज जरा,
आ
ओ
आठव माझे मेसेज जरा.
हा
त्यांना केला होता
हो अ, तुझी
याला करणार आहे मी. हा हा
मला काय
तुझी मारायचं म्हणाला तो मला.
हा तू तुझा टायगर सुटलाय ना, दाबू तुझा टायगर दाबू.
टायगर अभी जिंदा है.
हा टायगर
टायबर लुल्ला.
गबरे, तू बोल, तू बोल.
हा हा ए ए ए पिन वाला, पिन पिन वाला, pin pin धन्य धन्य पिन वाला दे रे.
Feel feel feel.
कोणी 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 थांबवणार नाही मला, कोणी थांबवणार नाही.
हा नाही रे. हा
हा हा.
हा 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 आठव माझे मेसेज जरा आणि माझं प्रेम
हा वा
हम्म, हम्म, हम्म.
आठव, माझे मेसेज जरा आणि माझं प्रेम आठव.
वा.
मागच्या व्हॅलेंटाईनला तुला दिलेली प्रेम आठव.
अरे
रोमॅन्टिक, रोमॅन्टिक.
वा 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 दीपक वा.
वा.
अजून पुढे ऐका, हा ऐका आता.
हा
आठव मरीन लाईन्स वरची, आठव मरीन लाईन्स वरची रात्र पावसात भिजलेली.
हम्म.
हा
अशी एवढी नाही भिजत हा, तुमच्यात काही असणार.
तुमच्यातच तरी.
आठव मरीन लाईन्स वरची रात्र पावसात भिजलेली, रात्र आता बरीच झालीये, चल साडीतले फोटो पाठव.
हा, पाठव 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 पाठव.
मी मी आलो जरा वॉशरूमला.
कुठे चालला?
थांब रे तू जरा, थांब रे.
पावसाळ्याचा विषय काढला ना जरा.
हा मला वाटलं
नको नको, हा तसंही होईच एका मिनिटात म्हणा.
<laughs>
हा.
हो,
पुढचा शेर, पुढचा शेर, पुढचा.
लय ठीक आहे ठीक आहे, नंतर नंतर आपण बोलूया.
घे तू, घे पुढे घे घे. हा, तुझा तीस सेकंदात होतं त्याचं सांगितलं का मी?
आता सर नाही नाही, दहा मिनिटात एपिसोड संपायचा आपल्याला, म्हणून प्रियंकांना मी विनंती करेल की तिने पुढचा शेर घ्यावा.
अरे पर्सनल नका सांगू.
नक्कीच नक्कीच.
जी जी.
ये तुला ऐकवते मी एक माझा दर्द ताजा.
हा. अरे
वा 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 वा.
वा
दर्द आहे, दर्द आहे.
हम्म हम्म हम्म
ये तुला ऐकवते मी एक माझा दर्द ताजा.
हम्म हम्म.
नाही करणार नखरे मी, नाही करणार नखरे मी, तू घेऊन ये फक्त बँड बाजा.
हा.
ता, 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 ता,
वा
प प प प प प प प.
ता, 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 ता. काय कमिटमेंट आहे. वा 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 वा.
कुठे होतीस तू इतके दिवस?
मी घरी.
प्रियंका तू शेर शेर घ्या, शेर घ्या आपण.
हम्म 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 ओके.
हा हा, येस येस.
हा.
ये तुला ऐकवते मी एक माझा दर्द ताजा.
वा वा वा.
ये तुला ऐकवते मी एक माझा दर्द ताजा. नाही करणार नखरे मी, नाही करणार नखरे मी, घेऊन ये तू फक्त बँड बाजा.
हा
थकले मी त्याला हिंट देऊन,
हा.
हम्म लाईन मारून थकले.
लाईन मारून थकले मी, थकले मी त्याला हिंट देऊन.
इथूनच उचल, इथूनच उचल.
हा, लाईन मारून थकले मी, थकली त्याला हिंट देऊन.
हम्म. वेडा.
लाईन मारून थकले मी, थकले त्याला हिंट देऊन, तरीही मला इग्नोर करतो पसंदीदा मर्द माझा.
अरे बाप रे,
काय काय
काय?
असा कोणता मर्द आहे की
काय?
काय वेड आहे शे.
हिची हिंट मिस केली त्यांनी? आ? तुला हरकत नसेल तर मी तुला विचारू का, म्हणजे प्रेक्षकांसाठी बरं का, की म्हणजे काय हिंट दिली होतीस?
बघ ना,
हम्म
हा हा.
मी ऍक्च्युली मी ना त्याला हाय मेसेज केलेला.
हा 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 हा. अरे हे, अशी हिंट कशी मिस करू शकतो तो, कशी?
वाईट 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 वाईट. खरे खरे
बघ ना.
हा,
खरे येडा.
दुसरा शोधूयात आपण तुझ्यासाठी. चहा आवडते तुला?
हा चालेल.
आम्हाला पण मागव ना.
आम्हाला पण.
नाही, मला कॉफी.
नंतर. तर आपण एपिसोडच्या शेवटपर्यंत आलोय
हो हो
हो हो.
आणि आपला एक शेर बाकी आहे, आपला एक शायर बाकी आहे, निष्पाप चेहऱ्याचा शेर आणि शायर दोन्ही बाकी
हा. शेर बाकी की शायर बाकी?
दोन्ही बाकी.
आहेत.
वा वा.
वा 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 वा, काय जमलंय, काय जमलंय.
येस येस, वा वा, जमले जमले जमले.
वा.
पण टाळ्यांनी स्वागत करा निखिलच.
हा, करूया.
कपल पोस्ट पाहिली की असली तो,
आ
अं,
कपल पोस्ट पाहिली की असली तो, तिची रडकी इमोजी पाहून हसली तो.
हा. वा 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 वा.
प्रत्येक मुलगी डिझर्व करते हा असा बॉयफ्रेंड, प्रत्येक मुलगी.
खरंय खरंय खरंय.
धन्यवाद धन्यवाद.
अग्री अग्री.
अरे खरंय खरंय. हा, यस.
पुढे ऐका आता.
हा.
कपल पोस्ट पाहिली की असली तो, तिची रडकी इमोजी पाहिली की हसली तो.
की बस. हा हा
अगं काय झालंय तुला, तुझा बीएफ तुला सोडून गेला का?
हा.
अगं काय झालंय तुला, तुझा बीएफ तुला सोडून गेला का? सॉरी मेसेज लिहायचा ना तुला, बस लिहितो.
वा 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 वा.
अरे वा बेटा वा.
काय शेर हा ना.
फ्रेंड नाही, बेस्ट फ्रेंड आहे, बेस्ट फ्रेंड.
पण दीपक, हा निष्पाप.
बेस्ट. निष्पाप नाही, हरामी निघाला, हरामी.
वाटलं मला.
तुला सांगितलं होतं मी.
पण तरी तरी भावाचा
आता जशी तुम्ही ओळख करून दिली तसं तर थोडं
बरोबर आहे,
नाही नाही पण तुला
शेर यायला पाहिजे.
बरोबर आहे.
चांग नाही, चांगलं आहे.
मी तुला सीएनजी समजलो, तू तर पेट्रोल निघालास.
हो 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 हो.
नाही, पण त्यांनी जे जाळं टाकलंय ना मुलीभोवती
आ
वा वा वा.
की म्हणजे तिलाही कळणार नाही की मैत्रीचं रिलेशनशिप कधी झाली आहे.
कोळी आहे तो, कोळी आहे.
खरंय खरंय.
<laughs> तर आता असा होता आपला सिम्पिंगचा एपिसोड. मला वाटतं आपण शेवट करावा एपिसोडचा.
कर ना प्लीज.
तर हा होता आमचा सिम्पिंगचा एपिसोड. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासोबत आणि नवीन लोक आणणार आहे बाबा. थकलो मी या दो तुमच्या दोघांसोबत, ह्या दोघांसोबत.
ह्यालाच काढूया आता.
<laughs> यावेळेस पैसे मीही दिले
मी परमनंट मेंबर आहे इकडचा. आ
हो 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 हो.
आहे.
कर, शेवट कर,
हे देव घेत राहा.
शेवट कर.
शेवट कर, शेवट कर.
ठीक आहे, तर भेटूया पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत पाहत राहा दुखन, कारण दुःख वाटल्याने कमी
कमी
कमी होत आहे.
होते.
होते.
तूच माझी आवडती स्त्री.
हम्म, हम्म. तिच्याकडे बोट करू नको, माझ्याकडे कर, माझ्याकडे कर.
नाही,
हा, घे बरं.
तू स्त्री आहेस?
तरी करा, चालेल आता बसतो मी.
स्त्री आहे, स्त्री.
तो स्त्री आहे, तू मेस्त्री आहेस.
हा, मी थोड्या वेळासाठी बोलतो. हा, वाढवू नको, संपव संपव, घे घे. हा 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 हा, मी असा आडवा उभा आहे.
हे बघ भाडव,
हा, तू घे, तू शेर घे. हा हा.
तूच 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 माझी आवडती स्त्री.
हम्म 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 हम्म. येस येस येस.
तुझ्यासाठी मी कायम फ्री.
हा, असतोच असतोच.
फुकटच आहे यार.
तू हा ऑफकोर्स बाई, ठीक आहे, तिच्यासाठी, तुझ्यासाठी I am pretty expensive.
येस येस येस. हा हा. हम्म हम्म.
तूच माझी आवडती स्त्री, तुझ्यासाठी मी कायम फ्री.
हा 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 हा.
एकदा मला हो तर म्हण, एकदा मला हो तर म्हण, मग वाढवू आपली फॅमिली ट्री.
नाही म्हणणार आहे ती.
असं मारन ना तुला.
<laughs>
सूर परंबा खेळ ना तुझ्यावर.
डन डन, झालं झालं.